फेरा केला तुम्ही आणि तुम्ही फेऱ्यासाठी आलता, म्हणजे फेरा काढून येऊ एक प्रकारे फेरा, आणि आज एक नंबर झाला.
हो. हो हो हा हो, एक नंबर झाला आज.
एक सरांचा आशीर्वाद तुम्हाला मगाशी बोललो, सरांचा आशीर्वाद लागा सर.
सरांचा आशीर्वाद, सगळ्या सरांचा आशीर्वाद आहे, जनतेचा पब्लिकचा आशीर्वाद आहे, फॅन फॉलोचा, त्यामुळं एक नंबर.
हम्म गाडी सेमी आणि गट आणि सेमी पेक्षा फायनल लय पळणार.
फायनलला गाडी चांगली पळाली, गाडीमध्ये गावल्यामुळे गाडी चांगली पळली.
हम्म आ, बाब्याची आणि ह्याची म्हणजे पहिल्यापासून नाना गाडी हारत नाही कधी.
नाही, गाडी चांगली पळाली, राहिली गाडी, एक नंबर केला तर आनंद आहे.
नाना ब- आता अलीकडे पायऱ्याला पण लय खूप अडचणीत होत्या म्हणजे, पण आज आज दाखवून दिलं सर्जा वेगाचा शेवट सर्जा आहे.
हो, दाखवून दिलं त्यांना
काय नाना, हा विजय कुणाला समर्पित करतात?
सरासनी.
आज सरांचा आशीर्वाद आशीर्वादामुळे झाले.
हो, झालं सरांच्या आशीर्वाद.
नाना काय सांगाल मैदानामधला आजचा जल्लो जल्लोष सांगाल, गटाला गाडी बसल्यानंतर त्यानंतर सेमी फायनल फायनल नंतर
सगळं फॅन पब्लिक व जनता सगळी म्हणजे अहो ती मैदानात लाईव्ह बघते, ती सगळी खुशी, गाडी बसली की सगळ्याला आनंद होत होता.
नाना एका डोळ्यामध्ये एक आनंद अश्रू आहे तुमच्या आज दिसून येत आहे सगळ्या सबंध जनतेला, काय त्याच्याविषयी काय सांगाल?
हो,
कुठं
ते काय आपल्याला माणूस नाही, पण त्यात सर्जाच्यातच आम्ही त्यांना बघतो.
म्हणजे एक प्रकारे
नाना, विजयाचं श्रेय कुणाला द्यायला आजचं?
सरासनी.
सर
हो,
आज सर असते तर म्हणजे वेगळाच आनंद असता.
अजून आनंदही झाला असता सर. हो,
नाना, फायनल झाली आणि अंकिता वहिनींनी तुम्हाला पाच हजार रुपये बक्षीस पुकारलं, काय सांगाल त्याबद्दल?
आनंद आहे, आनंद आहे. हो,
आनंद आहे. आणि हा हे सर्व फॅन्स आहेत सर्जेचे, सर्जेवर प्रेम करतात, काय सांगाल त्याबद्दल? म्हणजे कायम कट्टर फॅन आहेत.
सगळ्या प्रेक्षकाची इच्छा होती की कटर फॅनची सगळं इच्छा होती की सगळ्याची एक नंबर सगळ्या या गाडीनं आज करावा. सरांच्या ह्याच्यासाठी सगळ्याची इच्छा होती. सध्या बैलांनी मी करून दावलं, दोन्ही बैलांनी सगळ्यात मोठं पळाली.
पुन्हा एकदा त्याच जोशामध्ये बाबे आणि सर्जाची ज- जोडी दिसते आम्हाला, त्याच जोशात पळते. बाब्याने सुद्धा जबरदस्त कमबॅक केलाय.
हो, पळाली. हो,
आगामी मैदानामध्ये पुन्हा ही जोडी आम्हाला पळताना दिसेल का?
दिसेल ना एखाद्या मैदानात. कसं एखादा पैरवा जरा इकडे तिकडे झालाय, त्यामुळे नंतर आपण आगामी मैदानात दिसेल जोडी.
तेच प- त्याच पद्धतीचं स्पीड लागले का मागीलच्या तीन चार मैदानात?
हो, गाडी तशीच पळाली, तशीच तशीच एक नंबर पळाली.
नाना, बब्या जवळपास दोन महिने विश्रांतीवर होता, त्याला फेरे वगैरे काहीच नव्हते.
हा,
छत्रपती सॉरी बुलढाण्याला बैल होता, काय सांगाल म्हणजे आज पळ कसा वाटला?
काय बैल आजारी काहीतरी होता म्हणून आल्या, झालंय सगळं व्यवस्थित आहे, मग काय
हा, सर्व सुट्टी मेकर झाले तुमचे, परत सर्व कार्यकर्ते झाले जे सर्जासोबत असतात, त्यांचं किती महत्वाचं रोल आहे या विजया पाठीमागं, काय सांगाल? कारण मी आता पाहिलं सर्जाला सोडताना जवळपास तुम्ही आठ ते दहा जण होता आणि कासरा गाडी खालनं घेतलेला सवयच आहे.
नाही, ते सवयच आहे ती. हा, सवयच आहे त्याला. अंधार पडला की तो निघून जातो.
एवढं एवढी मोठी फॅन फॅमिली ही सगळी आज उपस्थित आहे, कसं वाटतं हे सगळं बघून?
आनंद वाटतोय सगळे, ते लाईव्ह भरपूर जण बघते.
बघत होती भरपूर जण बघत.
हा हा,
नाना, तुमचे फॅन्स जवळपास नाही म्हटलं तर महाराष्ट्राच्या बाहेरून पण आज तुम्हाला बक्षिस काय पुकारले गेले, फोन येतात म्हणजे असं काय प्रतिक्रिया काय असतात की बाबा कशा पद्धतीने?
भरपूर आहेत. हो, मला सांगता येत नाही तितके आहेत, भरपूर आहेत. हो, फोन येते. काय नाही, गाडी ना ना कशी पळाली, सर्जन मार कसा खाल्ला असं तसं मी विचारते सगळं.
नाना, एवढा अनुभव आहे तुम्हाला बैलगाडी क्षेत्राचा, बरेच वर्ष झालं तुम्ही गाडी हाकता, अ, त्याचा कुठेतरी अ, अनुभवाचा फायदा होतो की की आज नाही म्हटलं तर सर्व नामांकित नंदी होते, बा- महाराष्ट्र गाजवले.
फायदा होतो.
काय सांगाल त्याबद्दल?
सगळ्याचे सगळ्याचे नंदी पळते, तुला हार जीत आहे, माणसानं हार बी सहन केली पाहिजे, जीत बी सहन केली पाहिजे.
बर. अ, एक प्रकारे रणजित निंबाळकर सरांचा आशीर्वाद सर्जामध्ये अ, सर्जावर आहेच आणि कुठेतरी सरांचं अस्तित्व सर्जाकडे बघून आपल्याला दिसतं. काय सांगाल त्याबद्दल?
हो नाही, सरांची जे माणूस असं होते की ते हो दिवसात नाही किती फोन होते लोक येऊन जाणारच, नाना काय चाललंय काय नाही, गाडी घेऊन जाणारच माणूस पहिल्यापासून.
फक्त आज आपल्यात अ, सर्जाच्या अ, पाठीवर हात फिरवणारा अ, जो हात होता तो आपल्यात नाहीये एवढंच.
ह्याच्यात रूपात त्यांना बघायला लागतं. हो. हो हो.
अ,
आशीर्वाद मात्र कायम आहेत सरांच्या पाठी.
सरांच्या आहेत. हा बरं, बाद झाला.
आणि काळीज म्हणजे काळीज, सरांचं काळीज म्हणजे सर्जा आणि सर्जा सरांसाठी पळतोय म्हणावं लागेल शंभर टक्के.
सरांचं काळीजच आहे ते सरच्या आहे. हो नाही, सरांसाठी व जनतेसाठी सगळ्यासाठी बैल पळतो ते, फॅन्स फीस सगळ्यासाठी बैल पळतो ते.
सगळ्यांसाठी पळतोय. चालतंय ना.
चालतंय नाना.